सन्माननीय सदस्य पिंपळे साहेब, लवकर लवकर एक एक मिनिटात संपवा.
अध्यक्ष महोदय, 11वी प्रवेश प्रक्रिया जे आता महाराष्ट्र शासनानं ऑनलाईन सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की 11वीची प्रवेश प्रक्रिया फेरी मुदत दिनांक 5 दिवस हे अजून वाढवून देण्यात यावी. नॉन क्रिमिनल याबाबत शासनाने निर्णय शिथिल करून हमीपत्राद्वारे आधारे विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच नॉन क्रिमिनलचे प्रमाणपत्राकरिता 3 महिन्याची मुदत द्यावी. ही प्रवेश प्रक्रिया पारदर्शक व सुलभ करण्यासाठी ठिकठिकाणी मार्गदर्शन केंद्राची उभारणी करण्यात यावी आणि महाविद्यालयाच्या इन हाऊस कोटा तसेच मॅनेजमेंट कोटा व या संबंधीची नियमावली स्पष्ट करावी. ज्या महाविद्यालयाला हा कोटा सरेंडर करायचा आहे त्यात तशी सोय उपलब्ध करून देण्यात यावी. प्रवेश प्रक्रिया येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी तयार केलेल्या हेल्पलाईन 24 तास सुरू करण्यात तसेच हेल्पलाईन अधिक सक्षम करून सोडवण्याची कार्यवाही करण्यात यावी. 11वी प्रवेश प्रक्रियेबाबत आरक्षण संबंधित असलेली नियमावली शासनाने स्पष्ट करावी. तसेच नियमावली अनुसार प्रवेश होतील याची खबरदारी घ्यावी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
ही राज्य शासनाला मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद, आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.